नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजी नगरसेवक राजन मराठे यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा. एकता नगर येथील माजी नगरसेवक, लोकप्रिय समाजसेवक राजन मराठे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी दिसून आली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने
केक कापून करण्यात आली आणि या क्षणाला साथीदार राहण्यासाठी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, महिला मंडळ, युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद हेच राजन मराठे यांच्या कार्याचं जिवंत उदाहरण होतं. यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजोपयोगी उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आले. दिवसभर त्यांच्या कार्यालयात विविध उपक्रम राबवले गेले. काही आरोग्यविषयक, काही सामाजिक, तर काही गरजूंना मदतीचे हात देणे. लोकांचे सुखदुःख हेच आपले कर्तव्य या तत्त्वावर काम करणारे राजन मराठे हे आजही कोणत्याही प्रसंगात सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी तत्पर असतात. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाला अशी उत्स्फूर्त गर्दी झाली, जणू काही हा वाढदिवस नव्हेच तर एक सामाजिक उत्सवच झाला. या मंचावरून राजन मराठे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदैव अशीच लोकांची साथ लाभो हीच प्रार्थना. तसेच या कार्यक्रमात प्रसंगी विशेष म्हणजे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे व आजी माजी नगरसेवक उपस्थित होते.
आपल्या डोंबिवली क्षेत्रातील एक नामवंत उद्योगपती आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक, प्रसिद्ध असा उद्योगपती, सन्माननीय माझे सहकारी, माझे मित्र राजनजी मराठे यांचा आज वाढदिवस आहे. आणि राजनजी मराठेबद्दल जे बोलायचं तेवढं कमी आहे, कारण लोकोपयोगी कामामध्ये व्यस्त असणार हा व्यक्तिमत्व, लोकांच्या गरजा काय आहेत, लोकांना काय मदत केली पाहिजे याच्यासाठी अतिशय धावून जाणारा असा हा महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाचा कार्यकर्ता, प्रचंड लोकांशी संपर्क असलेला हा कार्यकर्ता आणि याचा आज वाढदिवस आहे, म्हणून आपण पण स्वतः जाऊन त्यांचं अभिषेचन केलं पाहिजे. आणि त्यामुळे मी एक कल्याण ग्रामीणचा आमदार म्हणून मी त्यांना आज मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याही माध्यमातून मी त्यांना भरघोस अशा शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं आयुष्य, पुढच्या वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.